एकदा दिलेली संधी स्वतः कोट्याधीश होतोस, त्या कॉन्ट्रॅक्टरांना पण तू रस्त्यावर आणतोस, ग्रामपंचायतीच्या मागे सिसा मेरा लावतो. तुम्हाला आवर्जून सांगतो, जिल्हा परिषद मध्ये लांब नाही आपली ही जिल्हा परिषद, फार कमी अंतरावरती आहे. तुमचे नातेवाईक असतील, मित्र असतील, प्रशासनामध्ये कुणाला तरी फोन लावायच्या नावाचे बोंब आहे, खरंच बोंब आहे. हे नुसतं नाटकी, मी एवढा फंड आणला, तेवढा फंड आणला. अरे मी फक्त जिल्हा उपाध्यक्ष होऊन माझ्यामध्ये दोन वर्ष झालेत, म्हणजे दोन वर्ष पण नाही, दीड वर्ष झालेत. चेअरमन साहेब, मी आजपर्यंत कधी बोललो नाही, पण मला बोलू द्या की मी दोन वर्षात माझ्या नावावरती दीडशे पत्र शिफारसीसाठी दिले. त्या दीडशे पैकी हातकणंगले तालुक्यापासून आपल्या भागात अडीच एक कोटी रुपये आले. मी चेअरमन साहेब सांगतो की ते आता माझ्याकडे मोबाईल, माझ्या मोबाईलची बॅटरी माझ्या सहकार्याकडे आहे, मी तुम्हाला पत्र दाखवले असते पुराव्यानिशी. त्यातले एकाचंही रिबीन कापाय गेलं नाही. त्यांना सांगितलं तुम्हीच कॉन्ट्रॅक्टर नेमा, तुम्हीच चांगलं काम करा आणि ते काम पाच वर्ष असं टिकल ते करा. त्यावेळी के एन पाटील म्हणेल, अरे तुम्हाला मी सॅल्यूट केला, मी चांगल्या व्यक्तीला हे काम दिलं. ह्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून रस्ता असेल, शाळाचे काम असेल, अन्य ठिकाणी फंड जे लावलेले आहेत त्यातले पाच वर्षे जर टिकलेले असतील, सांगरुळकरांना हा के एन पाटील पाडळीचा जर टिकलेले दाखवून दिले तर एक लाखाचं बक्षीस जाहीर करतो. घ्या सुपारी, काय एक लाखानं मला नाही फरक पडत, द्या दाखवून त्याचे फोटो घ्या, मी बघायला येतो तुमच्याबरोबर. मग हे पाच वर्ष तुम्ही त्यांच्या हातात जर सत्ता दिली, काय त्यांच्या हातात जर सत्ता दिली तर मग पाच वर्षात या बँकेचं काय होणार? कधी विचारलंय? नाही, बँक आमची आत्मा आहे, मग आमचा काय मड्याचा सापळा आहे, मग आम्ही चाललोय तिथं बघायला. विचार करा, काय त्या एकनाथ पाटील साहेबांनी काय पाप केलं? सकाळी सात वाजता जाऊन बसायचं, आठ वाजता जाऊन बसायचं, तुमचे ग्राहक ऐकायचे, तुम्हाला बसल त्या प्रयत्नात करून तुम्हाला कर्ज द्यायचं. काय पाप केलं बिचाऱ्यानं? ए kolhapur जिल्ह्यामध्ये एस पी होऊन गेले, त्यांचं नाव आहे मनोज कुमार शर्मा. त्यांचं युट्यूबवरती युथ वर्गाने माता भगिनींनी सर्च करून बघावं. ते मनोज कुमार शर्मा काय म्हणले, kolhapur आतनं गेल्यानंतर एबीपी का कुठल्या तरी एका टीव्ही चॅनलवरती मी सहज संध्याकाळी रात्री घरी येऊन टीव्हीची न्यूज लावली तर त्यांचं एक मुलाखत लागलेली होती. साहेब, तुम्ही कुठल्या कुठल्या जिल्ह्यात कुठली कुठली काय अशी प्रशासकीय सर्व्हिस केली आणि तुम्हाला कोणती माणसं आवडतात? त्याने आवर्जून या kolhapur जिल्ह्याच्या तीर्थक्षेत्राचं नाव घेतलं आणि त्या तीर्थक्षेत्रामध्ये महालक्ष्मीचं. आणि त्याने म्हटले, एक I P S अधिकारी म्हटला, इथं जर सत्यानं वागत असेल तर त्याची कोण वाकडी करू शकत नाही.
ही सत्य परिस्थिती आहे. बघा, सर्च करून बघा. आणि ह्याच प्रत्ययाचं आम्हाला एक सात ते आठ लोकांनी काल खुपिऱ्यामध्ये जाहीर पाठिंबा देऊन आमच्या सत्याचं प्रतीक एकनाथ साहेबांना म्हणून दिलेलं आहे. आणि तुम्हीही सांगोलकरांनी द्यावं.